थोडे रे पोपडी पाऊस पडलो या माहिती माका. हा जो तो नुसतो सदा सदा सदा. नाव माझा सदाशिव, पण सगळे प्रेमान माका सदा म्हणत. हा सदाशिवाय कोणाचा काही एक चालणार नाही. हा येऊन जाऊन सगळा सदा सदा सदा. ह्यो सदाच कंटाळलो कदा. हा इलाय किती आम्ही आयसो शिका. तसो मी पहिल्यापासूनच हुशार. आय बाई हुशार म्हणजे असो तसो न्हू, आवशीच्या पोटात असल्यापासून. हम्म आता तुमका या कटा वाटताला ह्यो काहीतरी ताम करता. ताम करणार ना खरा जा, कारण खूप उपास तापास करून शंकराचे उपास आवशीन धरले. बाबा शिंखची देवळा सोडूक नाही. म्हणालो देवा काय योग तरी पदरात नेऊ होय की त्या भविष्य झाला होय ना. झाला बाबा देव पावलो, देव पावलो. सगळा सुरुवात झाली. बापाशी परत ठार जाईना म्हणान मोठ्या ज्योतिषाकडे गेलो आणि म्हणाक लागलो, महाराजांनो काय करा माका झिलत जाऊ. ज्योतिषान सांगल्यान काही एक काळजी करू नको, तुमका झिलत जात. आणि तो सुद्धा बेरस्ताराच्या रात्रीत जात. होय त्या रे काय माहिती मी होते आवशीच्या पोटात. त्यांनी काय तर सांगलं ना या मी ऐकली. आता म्हटलं या ह्याची आता नाटक मोडतंय, कारण हळद बघलंय तर सगळे एका वाकाची नाटक मोडत. म्हटल्यावर मी ह्याची नाट मोडत. हा मोठे मला सांगत होय. आणि घेऊन गेलो मग बरा कवाळक्या. बापूस माझो या असा बाज माका बापाशी तो अभिमान. खरा जर नाही झाला ह्याच्या दुपटीन घेतली. ज्योतिषाक विश्वास होतो ना, बेरस्तराच्या रात्री जातो म्हणजे जातो. सगळी ती स्वीन बिन काय म्हणतात ती सगळी बेरस्तराच्या रात्री सगळी जमा झाली.
आवशी वाईट वाईट खंय तरी कळ येवंक लागली, माका आटावला. म्हणा मिया काय केले माहिती या, पोटात गुटली करून रावची हयातीत बाहेर येऊच ना. वेळच काय नाही नाही म्हणता पंधरा दिवस घालवले, पंधरा दिवस घालवलंय शिस्तीत बाहेर झाल्याबरोबर बापाशीचा आधीच चौताळला होता. ती सांगले दिवस दुपटीन त्याच्याकडसून घेऊन येईल, दुपटीन घेऊन. आता शेवटी आपल्या आवशी बापाशी अभिमान असता, पोर माझो बरो शिकांक काम सगळं सोडून माका हय हाडले. मी हुशार हो पहिलो त्यांकाय माहिती ना, हा पोटात असल्यापासून हुशार, तरी पण माका ह्या गुरुदेवांकडे दधीची दिल्यापासून माझी वाट लागली. हाडल्यानी माका शिका, कोणाचा वाईट सांगू नये पण सांगतो, ह्यांचा कोणावर पाटणार नाही. मित्र इलो त्याच्यावर भांडलो आणि कोण इलो त्याच्या कपड्यावर काहीतरी मारल्यानी. हा मगाची खाली कोणतरी येऊ जो तो येता ह्यांच्यावर भांडता. हा आता मी या शिका गेले, माका काहीतरी शिकावलं को. ह्यांचा शिकाचा रावला बाकी बाजूको, हे येऊन जाऊन सदा हे घेऊन ये, सदा ते घेऊन ये, ह्यांची घडी मार. आणि आता ही माणसा ठेवल्याने ती सुद्धा तशी, कोणाचो कोणाक पत्तो नाही, असा तो असा कमायता तो कमायता नाही, त्याका काय नाही, होयच काय ताळमेळ नाही. कधी एकदा ह्या पुरा जाता काय म्हणतात बारा वर्षा तरी जाऊन होईना, भंगली ती जाणार नाही पुढे पुढे. आता बघा तुम्ही म्हणताला ह्यो काय ह्या घेऊन फिरता, हे गेले हो तरी तपश्चर्या करू. हा आणि माका निरोप धाडले, सदा काय करून पटकन ये आणि माझा धोतर घेऊन ये. कपाळ सकाळपासून उठला माझा ह्यो निरोप इल्यापासून. अरे हे ध्यानात गेले हो, मग ह्यांका धोतार किती माया, सकाळी न्हावून गेले हो मी बघलो ध्यानाक रावान हेंका आजच कसा धोतार व्हाया झाला तोच विचार करतो. येऊची वेळ झाली, आपण शिस्तीत हय राव.
अरे कुठे रे? मी येण्या अगोदर स्नान संध्या करून वस्त्र घेऊन इथं यांना हजर राहण्यास सांगितलं होतं. ऐ,
मी हडेच आहे. तुम्ही निरोप दिल्यापासून मी हडे हडेच आहे. तुमच्या शब्दाबाहेर कधी आजपर्यंत जाऊ नाही. ह्याच्या पुढे पण ह्याचा अर्थ कसा?
आणतोस काय? कोणी कोणी येत नाही. हा, पळा, पळा, पळा.
कोण नाही, कोण नाही.
अरे, लक्षात आहे, लक्षात आहे.
येऊ नका.
अरे पळा, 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 पळा.
कोणतरी येता. नाही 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 येणार.
बघा, बघा, बघा.
महाराजांनी इलाम! इलाम!
अरे दे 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 दे. मागं जा, मागं जा, मागं जा. उतर, ओढ उतर.
तुम्ही उभे राहा, तुम्ही अशा उभे राहा, सांगता येईल. लीला पडोती मना सांगलेले दार लावून घ्या, दार लावून घ्या. तुम्ही काय दार लाईनात नाही, माझी वाट लायला.
एक कर्तव्य पूर्ण झालं. हे वस्त्र घेऊन जा. हे वस्त्र स्वच्छ दहा वेळा धुवून घेऊन ये. आणि हे चल लवकरात लवकर वस्त्र स्वच्छ धुवून वस्त्र.
भानगड कळणार नाही. आज पर्यंत असा कधीच जाऊ नाही. हे ध्यानात गेले, धावत धावत येऊन ता सोडल्याने मी आणल्याला घातल्याने नक्की हे खडे गेले. ह्यांच्यानी केल्यानी का? आता ह्यांच्या शब्दाबाहेर गेलो तर माझा काय खरा नाही. म्हणान काय करू या धुवून हाडू गया.
ए! खबरदार इथं पाहशील तर. इथं बघू नकोस. मेल्या डोळे फुटतील तुझे. ए! पाहशील तर खबरदार, इथं वळून पाहू नकोस.
ए पुढे येऊ नकोस आता.
अगं मी या पुढ्यात बघतोय मा, त्या देवान माका मागे डोळे दिले.
अरे इथं मागे येऊ नकोस. आणि ए हे हे हातातलं वस्त्र हे हे माझ्याजवळ दे, हे माझ्याजवळ दे.
या बघ बाय, या बघ बाय, या तुझा नुई
अरे ते माझं नसलं म्हणून काय झालं, मला दे ते आता.
ह्याच्यात गडबड आहे.
अरे कसली गडबड, इथं माझी गडबड होत चालली, इथं दे लवकर.
मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो हा,
अरे अरे मला त्या वस्त्राची गरज आहे, मला दे.
पण ह्याच्यात गडबड आहे ना.
अरे पण मी सांगते ना.
मरती घे. झाला ग, झाला ग, झाला ग.
झालं. अगं नीट सांगतोय ना मी.
आहा,
ए
आज
सदाशिव,
आज इतक्या वर्षाचा आज सगळा
ए
आज खरे आभार मी माझ्या आऊशी बाबांचे मानतो. तरी म्हटलं इतक्या वर्ष केलंय, आज समाधान.
सदाशिव, अरे कसला एवढा विचार करतोय?
विचार ह्या माझ्या विचाराच्या पलीकडला. आज पर्यंत ह्याचो कधी मिया विचारच करू
काय आहे तो? ए काय?
ना माझ्या ध्यानी ना माझ्या मनी.
अरे खानावर काय बोलतोयस तू हे?
काय
अरे काय झालं काय मला सांग. या स्नानगृहाच्या बाहेर येण्याची ही वेळ झाली का? इथं कशाला आलास मरायला?
मी सकाळीच नालो मिया का थंय नाव घेऊ नाही.
अरे तुझं स्नान करून झालं म्हणजे इतरांनी स्नान करायचं नाही?
मी असा सांगलं
अरे पण मी स्नान करण्यासाठी गेले होते ना, इथं कशाला आलास तू?
आता तुका दुपारपर्यंत येणार.
तुला काय वाटलं?
आणि मी काय असंच येऊ ना.
अरे सदाशिव, तुला काय वाटलं? मी प्रातःकाली स्नान केलं नाही? मी दिवसातून तीन वेळा आंघोळ करते. काय? हे शी काय? हे स्वच्छतेचं लक्षण आहे.
होय, काही एक असता.
काय?
हा, एकदा सडसडीत व्यवस्थित करू बाई, काही एक जाणार.
काय?
तुम्ही नुसती बुडकुल्यात पाणी वरता आंघोळी आंघोळ
ए सदाशिवा,
बुडकुल्यात पाणी चार वेळा आंघोळ करा.
ए सदाशिवा, सदाशिवा खबरदार.
कोण आला काय
तुला काय वाटलं? आम्हासारख्या स्त्रियांना कामा काही थोडे असतात? मग दिवसभर राब राब या आश्रमात राबवावं लागतं.
काय पण त्या कामाचा बोलला ह्या माका आता हळूहळू पटाक लागला.
तू आता इथं क्षणभरही थांबू नकोस.
हा
चालता हो, चालता हो.
जसो का माका बोलायला सांगता, मी माझ्या कामात येता. तुझा काय केलंय
ए जातोस की नाही? याने काही पाहिलं? ए सदाशिव, इकडे इकडे. पुढे येशील तर खबरदार.
तियाच नको माका बोलायला.
ए मी का बोलावलं तुला? याला सुद्धा कारण आहे.
तूच चांगलं ए सदाशिव इकडे.
ए
तो आवाज ऐकून माझा काय झाला
सदाशिव, तुझं काय होऊ दे ते होऊ दे. माझ्या इकडे ये या बोलण्यामागे वेगळा भावार्थ होता. तू तो वेगळा अर्थ घेतलास.
म्हणजे
म्हणजे काय? एक विचारायचं होतं तुला. कसलं होतं हे? ए सदाशिव,
तू माका काय विचार, मिया होच
ए सदाशिवा, काय बोलतोयस हे तू? तुझं आज काही लक्षण बरं दिसत नाही बाबा.
माझ्या लक्षात आज बराच नाहीतर अशी संधी कोणाकच गाव
ए कसली संधी? सदाशिवा, कसली संधी?
का. आता तियात माका सांगलंय मा, तुला काहीतरी विचारायचंय.
हा ए सदाशिव, तुला काय विचारायचं हे तरी विचार.
विचार, ताच विचार, तू विचार, मी होईच.
सदाशिवा, एक सांगू का रे तुला?
असो आवाज नको देऊ.
काय? ए
आवाजात जरा ताटपणा,
सदाशिव,
या हलकोसो आवाज काढले का?
सदाशिव खबरदार. ए मी काय बोलते, माझं ऐक. मला सांग, जे काही झालं ते चुकून माकून झालं.
पण मी काय करू कसं?
तसं सांगितलंय मी तुला. नाही म्हणजे तुझ्या येण्याची वेळ निश्चित मला माहित नाही, माझ्या येण्याची निश्चित वेळ तुला माहिती नाही.
कारण तू माका सांगूक नाही आणि मी तुका सांगूक नाही, तर ही वेळ निश्चित येतलीच कशी?
ए
कारण मी इलय तिसऱ्याच्या सांगण्यात, तिसऱ्यान माका बोलयलो, तो गेलो आणि काय पुढे झाला.
काय सदाशिवा,
आज मी पावन झाले.
काहीतरी द्या रे माझ्याजवळ.
आज माका वाटला सदा काहीतरी केलंय बाबा.
काय? ए सदाशिवा, काय बोलतोय? मी सांगते त्याच्याजवळ लक्ष दे.
काय ता
मला सांग, मी स्नानगृहाच्या बाहेर पडले, मला ठाऊक नव्हतं तू इथं असशील.
माका सुद्धा काय माहिती
ए
काय तू बुतूर आहेस. जर माहिती असता तर ह्यो सदाशिव पुढचा पाऊलच टाकणार.
ए ऐक, मला सांग, तू काही पाहिलंच तर नाही ना? ए कशाला? इकडे पाहिलं ना. अरे काय होतंय काय? बघा बरं, हे एवढ्या जवळ येण्याची काय गरज?
अयो, आता मियाच जाय होत. अरे तू असा बोलला का माझा का तरी होता ना?
ए ऐक, सांग ना, खरं खरं सांग, शपथ आहे तुला.
तुझी नको
माझी नाही.
बाकी कोणाची.
ऐक ना, तू काही पाहिलंच तर नाही ना? नाही, जे काही झालं ते चुकून झालं, माझी चूक झाली असं म्हणते मी.
आणि मिया सुद्धा चुकानच बघलं.
ए
महाराजांनी सांगला त्याच्या आधी औषध वापशी सांगल्या. सदा खोटा बोलता का म्हण.
अरे पण सदाशिव, बर पाहिलंस तर पाहिलंस, पण आता ऐक ना, हे आता कुणाला सांगू नकोस, हे तुझ्यात आणि माझ्यातच ठेव. काय झालं? काय झालं काय?
ह्याचा काय मी बघ, ह्या आता तुझ्यात आणि माझ्यात रवला.
ओहो,
जर तुका असा वाटत असा
हा,
सदा हे कोणाला सांगू नको,
ए
तर सदा सांगूचो ना, पण
पण पण काय?
तिया माका देव
काय? ए काय तुझ्या?
बाये तसला मी काही एक बोलणार ना.
मग काय सांगतोय?
तिया येऊन जाऊन माका मारूच्याच गोष्टी करतात.
खबरदार,
मी काय सांगतो,
काय ते स्पष्ट बोल.
मी काहीच बघूक ना, माका काय माहिती, पण जर असा मी सांगू होय तर तिया माका देव
हो ना, नाही माहिती आ. ए हे बघ, मार रे मार.
माका मार नको, माका आज काहीतरी गोड खाऊची इच्छा झाली.
मग काय? आहा,
रोज रोज ती डाळ भात आणि बटाट्याची भाजी खाऊन कंटाळलोय. त्याच्यासाठी तिया सुगरण, त्याच्यासाठी माका काहीतरी गोड करशी.
हो, असं जर केलं तर कुणाला सांगणार नाहीस ना?
आयच सांगू.
बघ हा, मग असं जर असेल तर ठरला निश्चय, तुझ्यासाठी नक्की देईन तुला गोडधोड.
हा हा
गोडधोड.
बापू वेंगुर्लेकर काही एक काळजी करू.
तिकडे झालं शब्दाप्रमाणे.
ह्यो सदा तसो नाया
नाही, खरं सांगतोयस ना? विश्वास आहे तुझ्यावर.
असा काहीतरी बोलत
माझं नाव सुभद्रा आहे.
त्रा रवानी.
काय
मी सुबात बोलतो. मी तसो पहिल्यापासूनच हुशार. आवशी बापाशी घालतो म्हणून कशी तरी बारा वर्षा काढतो. तुमका चार हातीन दितलो, काही एक काळजी करू नका.
झालं तुझं? आता जा ना बाबा.
हा सुबा
जातोयस ना?
येतो
परत येऊ नकोस ना.
तरी बरा ह्या भानगडीन मुद्द्याचा रावला.
काय
काय काय काय
झालं ना, जा ना आता. तुझ्या म्हणण्याप्रमाणे
माका ऐसर काय कुळीत खाऊ घाललं म्हणजे काय?
म्हणजे अरे पण तुझ्या म्हणण्याप्रमाणे गोड पदार्थ काहीतरी तुला शिजवून घालेन सांगितलं ना.
गोड या नंतर रावला, पहिला आयता सोड.
मग काय? ए सोडून देऊ हे तुला?
तर या गोड घालशील तेव्हा घालशील, पहिला आयता सोड.
वेडा आहेस की कुणाला अरे पण हे आता कसं सोडून देऊ?
आता कसा सोडून देऊ म्हणजे
आता कसं सोडून देऊ? कळत नाही तुला?
काय कळत नाही तुका कळणार नाही?
सगळं स्पष्ट सांगायला हवा. माझं चुकलं रे.
ते एकतर कोण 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 त्याच्यावर भांडायला तर त्यांचा कपाळ जाग्यावर नसता.
म्हणजे कोणा बाबतीत बोलतोयस तू?
गुरुदेवांच्या बाबतीत बोलतो.
महंतांच्या बाबतीत काय झालं महंतांचं?
हायता का माझा नाही आता, त्यांचा जाता.
तर काय हे हे महंतांचं आहे?
बरा मग नशीब काढलं.
ए, नशीब कसला? हो हो हो, नशीबच माझं.
काय आजपर्यंत हेता धुलय घडियत घातलं, पण कधी घालू कवाक नाही.
हो.
तुझे ते भानगडी नको आहे ती
नाही नाही नाही, थांब. हे हे तुला आता कशाला हवंय?
अगो त्यांच्याही माका धुवून ठेव सांगल्यानी, मी का सांगू त्यांका?
म्हणजे हे धुण्यासाठी दिलं होतं त्यांनी?
हा मग
अरे देवा. पण सदाशिवा, तू जा, याचं धुवायचं काय ते मी बघते.
तिया आयता धुवचा बघतलय ते माका तडे धुवचा धुवून ते माका तुझे भानगडी नको.
नाही नाही नाही, ए नाही रे बाबा,
एक वेळ तिया माका गोड नाही घातलंय तरी चला, माझा काम माका करूक दी.
नको नको नको, नाही, क्षमा कर. हे वस्त्र मी तुला आता देऊ शकत नाही, नंतर थोड्या वेळाने धुवूनच देते ना तुला. तुझं काम हलकं करते.
बघ जबाबदारी घेतो, जबाबदारी पेलू वई.
हो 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 हो,
जर माका जर विचारलं नी माझा खय म्हणा लक्षात ठेव, कोण रावला बाजू सगळा गुपित बाहेर काढतलो.
नाही, मी मी सांगते त्यांना. नको नको, ए असं काहीतरी बोलू नकोस.
हा हा त्याच्यावर तिया लक्षात ठेव, कारण मी कोणाचा फुकट ऐकान घेणारो नो.
हो, शब्द लक्षात ठेव हा.
हा कसलो नाही सांगत तुझं तर अजिबात, पण सांगतय काय हैता व्यवस्थित.
शब्द दिलायस तो लक्षात ठेव. सांगणार नाहीस कुणाला? नक्की देते देते, जा आता लवकर.
हा घडी करून देव माया.
अरे कुणीतरी यायच्या अगोदर जा, मला जायला हवं.
अगो
अरे
कोण कोण नाही, कोण नाही, या नको.
कुणी नाही ना?
नाही नाही, पण ऐता दी हा तुका माहिती नाही.
जा आता, मी माझं बघते. हो रे बाबा, जा जा, बघ की. बघ,
ऐता सांगलंय का मी परत येतो.
जा आता.
तू माग बियाय.